नमस्कार. महादेवाचे उपाय व तोडगे. दिवसातून तीन वेळा शिवदर्शन करणारा सर्व दुःखातून मुक्त होतो. सकाळी शिवदर्शनाने पाप क्षालन होते. दुपारी शिवदर्शन केल्यास सप्तजन्मीचे पाप दूर होते. रात्री शिवदर्शन केल्यास अगणित पुण्यप्राप्ती होते. शिवाला जल अभिषेक केल्यास पाप क्षय होतो. शिवाला काळे तीळ वाहिल्यास धनप्राप्ती सुलभ होते. रोज काळे उडीद वाहिल्यास सहा महिन्यात व्याधींपासून आराम होतो. दर सोमवारी मूठभर तांदूळ वाहिल्यास इच्छापूर्ती लवकर होते. शंकराजवळ साखर व गूळ वाहिल्यास धनसंचय होतो. शिवमंदिर परिसरात साफ केल्यास उत्तम गती प्राप्त होते व रोग नाश होतो. दही, दूध, तूप, मध, गोमूत्राने अभिषेक केल्यास आरोग्य प्राप्त होते. वेगाने रोगनाश होतो. चंदन, केशर, कापूर मिश्रित जलाने अभिषेक केल्यास सौख्य व सौभाग्य प्राप्त होते. कपिला गायीचे पंचगव्य व गंगाजलासह पहाटे पूजन केल्यास तीनशे पासष्ट कपिला गायी ब्राह्मणांना दान दिल्याचे पुण्य मिळते. रोज शिवस्तुती केल्यास मोह दूर होतो. गंधपुष्पासह एक श्रीफळ भिजवून अर्पण केल्यास संपूर्ण पूजेचे फळ मिळते. शिवसहस्त्रनामासह तुपाचा अभिषेक केल्यास वंशविस्तार होतो. ऊसाच्या रसाच्या अभिषेकाने संपूर्ण आनंद प्राप्त होतो. साखर घातलेल्या दुधाच्या अभिषेकाने घरातील कलह दूर होतात. शिवाला वीस कमळे वाहिल्यास एक हजार बिल्वपत्र वाहिल्याचे पुण्य मिळते. महादेवाला तांदूळ अर्पण केल्याने धनप्राप्ती होते. तल्लख बुद्धीसाठी साखर मिश्रित दूध महादेवाला अर्पण करावे. चमेलीचे फूल अर्पण केल्याने वाहन सुख प्राप्त होते. लग्न जमण्यात अडचणी येत असतील तर श्रावण महिन्यात दररोज शिवलिंगावर केशर मिश्रित दूध अर्पण करा. या उपायाने लवकरच लग्नाचे योग जुळून येतात. महादेवाला रोज अकरा तांदूळ वाहिल्यास आपल्या मनातील इच्छा लवकर पूर्ण होते. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर व सबस्क्राईब करा.